आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. विधानसभेतील दारुण पराभवानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पाठोपाठ आता काँग्रेसमध्ये भाकरी फिरणार आहे. आता काँग्रेसमध्येही संघटनात्मक बदल होणार आहेत, असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय. 2025मध्ये देशाबरोबरच महाराष्ट्रातही काँग्रेसमध्ये संघटनात्मक बदल होतील. जो सर्वात जास्त फसवणूक आणि भ्रष्टाचार करतो त्याला सरकार शाबासकी देत आहे आणि राज्य सरकारच्या 100 दिवसांच्या कामगिरीवर हर्षवर्धन सपकाळ यांनी टीका केली आहे. त्यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दलही भाष्य केलं. ते म्हणाले की धनंजय मुंडे राजीनामा देण्यासाठी तयार नव्हते. जनतेच्या उद्रेकामुळे भीतीपोटी सरकारनं मुंडेंचा राजीनामा घेतला. शरद पवारांनंतर काँग्रेसही राज्यात भाकरी फिरवणार. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनंतर आता काँग्रेसमध्येही संघटनात्मक बदल होणार आहेत असल्याचे संकेत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिले आहेत. 2025 हे वर्ष काँग्रेसचे संघटनात्मक वर्ष म्हणून घोषित केलंय. देशभर काँग्रेसमध्ये बदल होतील, त्याचबरोबर महाराष्ट्रातही संघटनेत बदल होतील, असं सपकाळ यांनी सांगितलंय. जो जास्त भ्रष्टाचार करेल त्याला सरकार शाबासकी देतं, अशी टीका राज्य सरकारच्या 100 दिवसाच्या कारभारावर सपकाळ यांनी केलं आहे. संविधानिक पद्धतीनं अजित पवार मुख्यमंत्री झाले तर आनंदच होईल, दुःख व्हायचं कारण नाही, अशा शब्दात अजित पवार यांना मुख्यमंत्री होण्याच्या मुद्द्यावर हर्षवर्धन सपकाळ यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ज्या ज्या ठिकाणी जाती जातीमध्ये तेढ निर्माण झालाय, काही चुकीच्या घटना घडतात, त्या ठिकाणी सद्भावना यात्रा सुरू आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा नैतिकतेच्या मुद्द्यावर झालेला नाही. संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाल्यानंतर संताप उसळल्यामुळं घाबरलेल्या सरकारनं त्यांचा राजीनामा घेतला. धनंजय मुंडे राजीनामा द्यायला तयार नव्हते. गौतम अदानी आणि शरद पवार यांच्या भेटीवर सपकाळ यांनी बोलणं टाळलं. गौतम अदानी यांच्या भेटीवर शरद पवार यांनी बोललेलंच योग्य राहील. शक्तीपीठ महामार्ग हा गौतम अदानी यांना रेड कार्पेट टाकण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांची खटाटोप सुरू आहे. त्यामुळे शक्तीपीठ महामार्गाला आम्ही विरोध करतो, असं त्यांनी स्पष्ट सांगितलंय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.